Kejriwal यांचा सामाजिक क्षेत्रातला जो प्रवास आहे हा पण सोपा समजू नका आणि केजरीवाल यांचा प्रशासकीय सेवेपर्यंत पोहोचण्याचा जो प्रवास आहे तो सुद्धा खूप संघर्षमय प्रवास आहे. मी अरविंद केजरीवाल यांची बाजू घेत नाहीये, परंतु जर देशाला प्रगतीपथावरती जर न्यायचं असेल, फक्त जागतिक लेवलला भारत देशाची ओळख होणं हे अपेक्षित नाहीये, तर जागतिक लेवलच्या कंपन्या प्रत्येक राज्यांमध्ये आल्या पाहिजे. IT sector प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये उभे राहिले पाहिजे आणि राज्यातल्या मुलाला राज्यातच रोजगार मिळाला पाहिजे. ही दूरदृष्टी केजरीवाल यांची. फक्त या देशातला रोजगार उचलायचा आणि गुजरातला न्यायचा हे करणं चुकीचं. मी भारतीय जनता पार्टीवरती टीका करत नाहीये, परंतु हे वास्तव आहे मित्रांनो. या महाराष्ट्रामधल्या अनेक कंपन्या ह्या वारंवार गुजरातला जात आहेत. आत्ता आनंद महिंद्रा यांची एक महत्वाची कंपनी जी चाकण MIDC Pune येथे स्थित आहे, ती कंपनी अगदी काही दिवसांमध्ये या गुजरातला हलवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ती कंपनी गुजरातला जाणार यात तीळ मात्र शंका नाही. आणि त्यासारखी मोठी कंपनी जर गुजरातला गेली तर या मराठी मुलांचा, हजारो मराठी मुलांचा रोजगार या ठिकाणी तुटला. सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्यानंतर केजरीवाल हे राजकारणात येण्यासाठी सज्ज झाले. अण्णा हजारे आणि केजरीवाल यांनी एकत्र एक जनलोकपाल विधेयक संसदेत पारित व्हावे यासाठी आंदोलनं छेडली. परंतु काही कालावधीनंतर अनेक दिवस एकत्र राहिल्यानंतर अण्णा हजारे आणि केजरीवाल यांच्यामध्ये काही मतभेद निर्माण झाले आणि केजरीवाल आणि अण्णा हे दोघे बाजूला झाले. या राळेगण सिद्धीमधून पुन्हा दिल्लीला गेले. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याने काही सामाजिक संस्थांची स्थापना केली आणि आम आदमी पार्टी या पक्षाची घोषणा केली. आम आदमी पक्षाच्या माध्यमातून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. ज्या महत्त्वाच्या मुद्द्यांना घेऊन आम आदमी पार्टी या पक्षाचा जन्म झाला, आम आदमी पार्टी या पक्षाचा उदय झाला, ते महत्त्वाचे मुद्दे कोणते त्यावरती आपण एक नजर टाकूयात. निवडणूक पद्धतीत सुधारणा करणे, सत्तेचे विकेंद्रीकरण करणे, या भारत देशामध्ये चाललेला जो काही भ्रष्टाचार आहे या भ्रष्टाचारावरती आळा घालणे, हे महत्त्वाचे तीन मुद्दे घेऊन खऱ्या अर्थानं आम आदमी पार्टीचा एक संघर्षमय प्रवास सुरू झाला. आणि जशा पद्धतीने आम आदमी पार्टीचा प्रवास सुरू झाला तशा पद्धतीने या देशामधून आम आदमी पार्टीला एक मोठं प्रोत्साहन मिळायला सुरुवात झाली आणि अनेक लोक, अनेक सहकारी, अनेक कार्यकर्ते खरं तर या पक्षाला मिळाली. 2013मध्ये दिल्ली विधानसभेसाठी केजरीवाल सज्ज झाले आणि केजरीवाल यांनी झाडू हे चिन्ह त्यांना मिळालं. झाडू या चिन्हावरती या दिल्लीमध्ये 70 पैकी 69 जागांवरती निवडणूक लढवली आणि तब्बल 28 जागांवरती केजरीवाल यांना मोठा विजय या दिल्लीमध्ये मिळाला. आपण पाहिलं असेल की 2013मध्ये ज्या निवडणुका पार पडल्या या निवडणुकांमध्ये शीला दीक्षित ज्या दिल्लीच्या विद्यमान मुख्यमंत्री होत्या त्यांचा तब्बल 22,000च्या मोठ्या मताधिक्याने पराभव करत अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीवरती आपली सत्ता प्रस्थापित केली आणि दिल्लीचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर पुन्हा पुढल्या निवडणुकीमध्ये आम आदमी पार्टीने झाडू या चिन्हावरती निवडणूक लढवली आणि 70 पैकी 70 उमेदवार या दिल्ली विधानसभेसाठी उभे केले. 70 पैकी 69 उमेदवार या दिल्ली विधानसभेला निवडून आले आणि एक हाती सत्ता केजरीवाल यांना मिळाली आणि ते दिल्लीचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. मद्य धोरण गैरव्यवहार प्रकरणामध्ये केजरीवाल यांना अटक झाली आणि तब्बल 177 दिवसाची जेल तिहार तुरुंगामध्ये त्यांना काटावी लागली. 177 दिवसाच्या अथक परिश्रमानंतर त्यांची जेलमधून सुटका झाली आणि पुन्हा एकदा केजरीवाल पुढील आपल्या पक्षाच्या संघटना बळकट करण्यासाठी सज्ज झाले. दिल्लीमध्ये शिक्षण फ्री, दिल्लीमध्ये आरोग्याच्या सुविधा फ्री, दिल्लीमध्ये लाईट फ्री, अशा दिल्लीमध्ये असणाऱ्या ज्या काही जिल्हा परिषदेच्या ज्या आपल्या शाळा आहेत त्या शाळा म्हणजे कुठले तरी कलेक्टर ऑफिस आहेत की काय, अशा पद्धतीच्या शाळा या केजरीवाल यांनी डेव्हलप केल्या आणि दिल्लीमधल्या जनतेला जी लागेल ती सोयीसुविधा उपलब्ध करून देत केजरीवाल यांनी एक IAS officer काय करू शकतो हे दिल्लीमध्ये करून दाखवलं. आता आपण आपल्या मेन विषयावरती येऊयात. 1993ला भारतीय जनता पार्टीचं सरकार या दिल्लीमध्ये होतं. तब्बल 27 वर्षानंतर आज पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचं सरकार दिल्लीमध्ये आलंय. 2024-25च्या झालेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला एक मोठं यश मिळालंय. परंतु ते यश मिळत असताना भाजपच्या वाट्याला 48 जागा, आम आदमी पार्टीच्या वाट्याला 22 जागा आणि काँग्रेसच्या वाट्याला अक्षरशः एकही जागा आली नाही. आपण पाहिलं असेल की फक्त आत्ता नाही, गेली याच्या पाठीमागची जी टर्म होती त्या टर्मला काँग्रेसला एकही जागेवरती आपलं खातं या दिल्ली विधानसभेमध्ये उघडता आलं नव्हतं. या गोष्टी होत असताना देशाचे पंतप्रधान, आपण पाहिलं असेल की आम आदमी पार्टीचे असणारे नेते केजरीवाल यांच्यावरती टीका करतायत. परंतु केजरीवाल यांच्यावरती टीका करण्या अगोदर पंतप्रधान महोदयांनी आपले जुने व्हिडिओ पुन्हा एकदा चेक करून पाहिले पाहिजे असं मला वाटतं. की एकेकाळी EVM वरती टीका करणारे आज EVMचं समर्थन करतात, हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं ते तुम्ही कमेंटमध्ये कळवा. जर अमेरिकेसारख्या प्रगत राष्ट्रामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका होत असतील की ज्या देशाने EVMचा शोध लावला, मग भारतामध्ये बॅलेट पेपरवरती निवडणुका का होऊ शकत नाहीत? याच्यावरती वादविवाद, याच्यावरती राजकीय वातावरण खूपदा पेटलं सुद्धा. हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतोय आणि हे तुम्ही पाहिलंय सुद्धा. मग EVMचा विषय आला कारण केजरीवाल पडले म्हणून म्हटलं बरं का, कारण केजरीवाल यांच्यासारखा एक हुशार राजकीय नेता की जो कालपर्यंत ते IAS officer होते, एक IAS officer म्हणजे जागतिक लेवलचा जगाचा अभ्यास करणारं एक व्यक्तिमत्व, ते दिल्लीच्या मुख्यमंत्री पदावरती बसलं आणि आज ते केजरीवाल यांचा स्वतःचा पराभव होतो, ही गोष्ट तुम्हाला कितपत योग्य वाटते? आणि उरला विषय लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा.
कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ हा कधीच विकला गेला, कारण तो जर विकला गेला नसता तर आज देशामध्ये भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता नसती. कारण या न्यूज चॅनलवाल्यांना एवढं काय पैसा पुरवला जातो, एवढं काय फंडिंग केलं जातं की न्यूज चॅनलवाले फक्त भारतीय जनता पार्टीच्या चांगल्याच गोष्टी दाखवतात. शेतकऱ्यांचे कधी दुःख दाखवायला यांना वेळ मिळाला नाही. आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांच्या व्यथा मांडण्याला यांना कधी वेळ मिळाला नाही. शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव नाही हे मांडण्यासाठी यांना कधी वेळ मिळाला नाही. या दुष्काळग्रस्त भागामध्ये, दुष्काळग्रस्त तालुक्यामध्ये आपल्याच माता माऊलींच्या डोक्यावरती पाण्याचे हंडे आणि 3-3 किलोमीटरपर्यंत पायपीट करून त्यांचा जो संघर्षमय प्रवास हा मात्र मीडियावाल्यांना कधी दाखवायला वेळ मिळाला नाही. या उद्योजकांनी केलेली जंगलतोड ही दाखवायला यांना वेळ मिळाला नाही. बिबटे आज माणसांवरती हल्ले करतायत असे वक्तव्य करणारे राजकीय नेते की जे म्हणतायत की आम्ही बिबट्यांना संपवण्याची परमिशन आणू, त्या राजकीय नेत्यांनी स्वतःच्या नावावरती, स्वतःच्या ट्रस्टच्या नावावरती किती हजारो कोटींच्या प्रॉपर्टी, किती हजारो एकर जमिनी केल्या यावरती एकदा बोलायला हवं. पत्रकारांना, मीडियावाल्यांना हे दाखवायला नेमकी भीती कशाची? यांना भीती कशाचीच नाही. काय असतं की आपल्या समोर जे लोक बोलत असतात ते न्यूज अँकर असतात आणि ॲक्च्युली पडद्याच्या पाठीमागे सर्व काही घडत असतं. हे असतात कर्मचारी. यांना मालक जे सांगेल ते ऐकावं लागत असतं, कारण यांच्या रोजीरोटीचा प्रश्न असतो, यांच्या पेमेंटचा विषय असतो. ज्या पद्धतीने यांना वरून आदेश येतात त्या पद्धतीने यांना खाली काम करावं लागतं. टेबलाखालून लाच घेणारे अधिकारी, टेबलाखालून लाच घेणारे क्लार्क, या राजकीय नेत्यांनी केलेला हजारो कोटींचा भ्रष्टाचार, या देशामध्ये चाललेला अंधाधुंद कारभार हा कधी या मीडियावाल्यांना दाखवशीच वाटला नाही. कुठल्या हिरोईनीला मुलगा झाला, कुठल्या हिरोला मुलगा झाला, कुठल्या हिरोईनीचे डोहाळे, ह्या गोष्टी आम्ही चॅनलवरती दाखवतो. पण शेतकरी बापाची व्यथा मांडणारा कुठला चॅनल या महाराष्ट्रामध्ये नाही, हे मात्र दुःख. पैशासाठी न्यूज चॅनलवाले विकले गेले, पैशासाठी लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाची हत्या झाली, तर पैशासाठी सामान्यांची व्यथा या लोकशाहीमध्ये मीडियावाले मांडू शकत नाहीत. पत्रकारितेच्या माध्यमातून सामान्यांची व्यथा कोणी मांडू शकत नाही. शेतकऱ्यांचे हाल अपेष्टा, शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव नाही, शेतकऱ्यांच्या फळाला हमी भाव नाहीत, शेतकऱ्यांच्या दुधाला हमी भाव नाहीत, शेतकऱ्यांची आत्महत्या, शेतकऱ्यांचं औषध पिऊन मरणं, शेतकऱ्यांचं रेल्वेखाली जीव देणं, ह्या गोष्टी कधी मीडियावाल्यांना दाखवाव्याच वाटल्या नाहीत. अदानी आणि अंबानींच्या दावणीला बांधलेला लोकशाहीचा चौथा स्तंभ हा खऱ्या अर्थाने या राजकीय नेत्यांनी विकत घेतला. जगाच्या पाठीवरती असा कुठलाच राजकीय नेता नाही की जो सगळ्याच तुमच्या गरजा पूर्ण करू शकतो, तुम्हाला दिलेल्या आश्वासनांची प्रत्येक गोष्टीची पूर्तता करू शकतो, असं कधीच होत नाही. मी ते मान्य करतो. परंतु केजरीवाल यांनी दिल्लीमध्ये केलेली चांगली कामं ही या मीडियावाल्यांना कधी दाखवता आली नाही. ज्या पद्धतीनं जिल्हाधिकाऱ्यांचं ऑफिस, ज्या पद्धतीनं जिल्हाधिकारी कार्यालय याच्या असणाऱ्या मोठाल्या ज्या इमारती आहेत, अगदी त्या पद्धतीच्या इमारती या शालेय विद्यार्थ्यांसाठी केजरीवाल यांनी दिल्लीमध्ये बांधल्या. एवढे सुंदर शाळा कॉलेज या दिल्लीमध्ये उभे राहिले. आरोग्याच्या सुविधा या दिल्लीमध्ये केजरीवाल यांनी देशात कुठेही नाहीत अशा आरोग्याच्या सुविधा दिल्लीमध्ये सामान्यांना देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. शेतकऱ्यांना 24 तास लाईट देण्याचं काम आणि ते पण फ्री या केजरीवाल यांनी केलं. मग या केजरीवाल यांच्या चांगल्या गोष्टी या मीडियावाल्यांना का दाखवता आल्या नाहीत? कुठल्या तरी पक्षाचं कॉन्ट्रॅक्ट घ्यायचं, त्यांचा बक्कळ पैसा घ्यायचा आणि दिल्लीमध्ये असणारे काही महत्त्वाचे मुद्दे की जे बाबा प्रलंबित आहेत ते मुद्दे पुन्हा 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 न्यूजवरती दाखवून सामान्यांचे ब्रेन वॉश करायचे, तिथल्या मतदारांचे ब्रेन वॉश करायचे, ह्या मीडियावाल्यांचे धंदे. या चुकीच्या गोष्टी आहेत, ह्या गोष्टी नाही केल्या पाहिजे.